नमस्कार मैत्रिणींनो, आपली मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली बेसनापासून तयार केलेला ढोकळा. ढोकळा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी बेसन, चवीनुसार मीठ, दोन चम्मच तेल, एक चम्मच साखर, चवीनुसार हळद, पाच सहा दाणे लिंबूसत्व, आकारानुसार पाणी. एक वाटी बेसन, अर्धा ग्लास पाणी घेतलंय, एक वाटी बेसन, सहा सात दाणे लिंबूसत्व, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, एक चम्मच साखर, दोन चम्मच ऑइल. हे मिक्सरमध्ये आपण फिरून घेऊया. फिरून घेतलेलं आहे आपण, एका भांड्यात काढलेलं आहे ते. कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम झालं. ढोकळ्यासाठी लागलेलं भांडं, भांड्याला तेल लावलेलं आहे, ढोकळा चिटकला नाही पाहिजे आपला. एक पुडी इनो, छान मिक्स केलेलं आहे. हे बघा, आपलं छान बॅटर तयार होत आहे ढोकळ्याचं. बघा, छान झालेलं आहे ते. भांड्यात काढून घेतलं मी तेल लावलेलं. पाणी जाऊ नये म्हणून झाकण ठेवलेलं आहे.
वर पण झाकण लावलेलं आहे वाफ फिट्ट बसायसाठी. पंधरा मिनटं ठेवलेलं आहे. तर पंधरा मिनटं झालेले आहे आपले. आता बघा आपला ढोकळा कसा झालेला आहे. हे बघा, छान झालेला आहे आपला स्पंजी ढोकळा. हे बघा, छान झाला आपला. एका ताटात काढून घेते. दिसायला पण छान दिसतोय, चवीला पण छान झालेला आहे. तडक्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तेल, हिरवी मिरची कापलेली, कढीपत्ता, मोहरी, जिरं, कोथिंबीर, तीळ. तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. एक चम्मच मोहरी, मोहरी पण छान झालेली आहे. कढीपत्ता टाकते, हिरवी मिरची कापलेली तेलामध्ये होऊ दिली. एक चम्मच जिरं, एक चम्मच तीळ, छान तडका मारलेला आहे ढोकळ्यावर. कोथिंबीर बारीक केलेली टाकली, छान कापून घेतला. वाव, छान झालेला आहे. नक्की करून बघा तुम्ही घरी. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. वा, स्पंज बघा किती छान आलेलं आहे. शेअर करा. धन्यवाद.